Audio Jungle.
कोपरासभेत सुरेशभाऊ खाडेंचं आवाहन, विकासासाठी भाजपच्या चारही नगरसेवकांना मतदान करण्याची विनंती. प्रभाग क्रमांक 4 मधील कोपरा सभा येथे आयोजित नागरिकांच्या सभेत पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी उपस्थितांना संबोधित करत विकास कामाच्या आधारे भाजपच्या निरंजन आवटी, अपर्णा शेटे, विद्याताई नलवडे, मोहन वाटवे या चारही नगरसेवकांना पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी देण्याचे आवाहन केले. मागील 5 वर्षात प्रभागात झालेल्या विकास कामांचा आढावा घेत त्यांनी नागरिकांना झालेल्या कामावर मतदान करण्याचे आवाहन केले. सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले की वॉर्ड क्रमांक 4 मध्ये आतापर्यंत जवळपास 24 कोटी रुपयांची विकास कामे पूर्ण करण्यात आली असून भाजपचे चारही नगरसेवक निवडून आले तर वॉर्ड क्रमांक 4 मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 4 संपर्क कार्यालये सुरू करण्यात येतील, ज्यामुळे नागरिकांच्या समस्या अधिक जलद आणि प्रभावीपणे सोडवता येतील, असे त्यांनी स्पष्ट केले. विविध ठिकाणी होत असलेल्या सभांना नागरिकांची मोठी उपस्थिती पाहून नगरसेवक आधीच निवडून आले आहेत की काय, असे सूचक वक्तव्यही सुरेशभाऊ खाडे यांनी केले. यामुळे सभेत उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ते पुढे म्हणाले की नागरिकांनी आपले मोलाचे मत भाजपच्या चारही उमेदवारांना दिल्यास विकास कामामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. मात्र वेगळे नगरसेवक निवडून आल्यास श्रेयवादामुळे विकास कामे रखडण्याची शक्यता असून त्याचा फटका थेट नागरिकांना बसू शकतो, असा इशाराही त्यांनी दिला. कोपरा सभेत झालेल्या या सभेमुळे वॉर्ड क्रमांक 4 मधील निवडणूक प्रचाराला वेग आला असून भाजपच्या विकासाभिमुख राजकारणावर विश्वास ठेवत नागरिकांनी पुन्हा एकदा भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा, असे आवाहन सुरेशभाऊ खाडे यांनी केले.
ना, संक्रांतीच्या अगोदर दोन्ही हप्ते 3000 रुपये तुमच्या बँकेत जमा होतील, त्यावर चिंता करायची. आता जे उमेदवार तुमच्याकडे येतील ते उगवत्या पावसाच्या छत्र्या असतात सगळ्या, जे पावसाच्या उगवल्या छत्र्या आज येतील, मग आम्ही हे करू, मग आम्ही ते करू, आम्ही हे करू, हे करू. पण आम्ही तुमच्या समोर काम करून लाडकी बहीण घेऊन कामगारांचं, मी कामगार मंत्री होतो त्यावेळेला तर कामगारांचं मला वाटतं ते भांडी भांडी मिळाली का? भांडी कोणाला हातवर करा, याला बरी झाली. मी कामगार मंत्री असताना मी तो एक प्रयोग केला की बाबा कामगार आमचा इकडं तिकडं स्थलांतर करत असतो, कुठंतरी करत असतो, त्यांना भांडी आपल्याला दिली पाहिजे. तर भांड्याचा सेट सुंदर आहे ना, भांड्याचा सेट चांगला आहे ना, मग भांड्याचा सेट दिला. त्यामुळे मी कामगार मंत्री मी स्कीम चालू केली होती ती, आणि त्या पद्धतीनं आपण ती स्कीम चालू केली. त्या पद्धतीनं कामगारांना सेफ्टी किट आपण ट्रंक दिली, त्याच्याबरोबर ती ट्रंक पण दिली. कामगारांना सेफ्टी किट त्यांना वरती काम करतात ना सुरक्षिततेसाठी काम करावं त्यासाठी ती किट पण दिला आपण. ह्या गोष्टी करतं भाजप करतं.
आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्ही मला 4 वेळा इथं आमदार केलं, एवढे मोठे आशीर्वाद दिले तुम्ही मला, मत दिख्यानं प्रत्येक तुम्ही निवडून देता. <clears throat> तुमच्या आशीर्वादानं ह्या 2 वेळा मी कॅबिनेट मंत्री झालो आणि पालकमंत्री सुद्धा झालो. आणि एक कार्यकर्ता, मागासवर्गीय कार्यकर्त्याला पालकमंत्री बनवायचं हे फक्त भाजपच करू शकतं, बाकी कोण करू शकत नाही, हे लक्षात ठेवा आपण. त्यामुळं भाजपला मतदान करा. माझ्याकडे जुनी माणसं असतील, जुन्या माणसाच्या 10 वर्षाच्या अगोदर इथली परिस्थिती बघायची, इथली परिस्थिती 10 वर्षा अगोदर कशी होती, आता कशी आहे, बरोबर ना? आता हे रस्ते बिस्ते झाले नाही तर, हा झाले, रस्ते झाले, सगळ्या सुखसोयी झाल्या, सगळं झाल्या. तर ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी एक निष्ठेनं राहून प्रेमानं कमळाला मतदान ह्या चारही उमेदवाराला आपण करायचं. निरंजननी बाळूमामांचा एक प्रस्ताव माझ्यासमोर मांडला, जसं लक्ष्मी मंदिर आपण करतोय त्या पद्धतीने हे व्हावं, आपण ते पेपर तपासून घ्या आणि ह्या डीपीडीसी मध्ये पहिलं ह्याला क वर्गामध्ये घ्यायला लागेल आपल्याला, आपण क वर्गात घेऊ. एक निवेदन मला निरंजन द्या, आपण ह्या वेळी त्याला डीपीडीसी मध्ये क वर्गात घेऊ, नंतर ब वर्गाचा प्रस्ताव करावा लागतो आपल्याला, तोही प्रस्ताव करू आपण. आणि त्यामध्ये शासनाचे जे पैसे असतील, तुमचं काय एस्टिमेट होईल, कोटी रुपये काय, 1 कोटी 2 कोटी काय होईल, त्या पद्धतीने शासनाला आपण पुटअप करू, ते पैसे आपल्याला मिळतात. आणि बाळूमामाचं मंदिराचं सुंदर असं होतं. बाळूमामाची सेवा करायची मलाही संधी मिळाली. आमचे सागर वडगावे आरगचे आमचे मित्र आहेत ते, त्यांनी एक नवस केलं होतं. त्यांनी असं नवस केलं की भाऊ आमदार होते मंत्री होते, मी दर्शनाला भाऊंना घेऊन येतो, असं नवस केलं. आणि ह्या व्यापातनं व्यापातनं राहिलं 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 राहिलं, मग एक दिवस तिने हट्ट धरला ऑफिसला आणि ते म्हणाले भाऊ एवढं हे माझ्या डोक्यात आहे आणि मनाला लागते ते सारखं आपण जायला पाहिजे. आता म्हटलं एवढं प्रेमानं आणि आपल्यासाठी केलेलं आहे ते, त्यासाठी म्हटलं आपण.